कृषी उत्पन्न बाजार समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी मुजीबभाई खलिफा यांनी व्यापारी आणि आडते मतदारसंघातून अर्ज दाखल केला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी मार्केट यार्डातील व्यापारी मुजीबभाई खलिफा यांनी शुक्रवारी आडते आणि व्यापारी मतदारसंघातून आपल्या सहकाऱ्यांसोबत अर्ज दाखल केला. अठरा संचालक मंडळाच्या निवडीसाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयात पंचवीस मार्चपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मार्केट यार्डातील सर्व शेतकरी, व्यापारी, सभासद, कामगार यांना सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणून मुजीब खलिफा यांची ओळख आहे. संघटनेनं अधिकृतरित्या संधी दिल्यास दिलेल्या संधीचं सोनं करेन, असं आश्वासन खलिफा यांनी यावेळी दिलं. अर्ज दाखल करताना नारायण माशाळकर, सरफराज शेख, श्रीधर काळे, उमेश यादवार, शंतनू बनसगोळे, गणेश यारगले, योगेश दुलंगे, गौरीशंकर नागणसुरे, मुन्ना बिराजदार, जगदीश वळसंगे, साबीर इनामदार, समर्थ माशाळकर, अफजल सौदागर, सादिक इनामदार, राजकुमार मंडोले, इम्रान एम एम एम, अजिम खलिफा, आसिफ बागवान, सुहेब खलिफा आदींची उपस्थिती होती.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अर्ज सादर करण्यासाठी सोलापुरातील प्रसिद्ध व्यापारी, आडत व व्यापारी कोट्यातून मुजीब भैया खलिफा यांनी त्या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे. आम्हा सर्व त्यांच्या सहकार्यांना एक अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात मुजीब भैया यांच्या रूपाने एक तरुण तडफदार व सर्वांना सामावून घेणारा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीत जाण असणारा एक चांगला व्यक्तिमत्व त्या ठिकाणी संचालक म्हणून जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही तर मनापासून शुभेच्छा देतो आणि आलेल्या सर्व आमच्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.